नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं पत्रिका व पॉम्पलेटचं पूजन ओबीसी संघटनेचे अध्यक्ष किशोर शेटे यांच्या शुभ हस्ते सेना महाराज व श्री विठ्ठलाच्या मूर्तीचं पूजन करून करण्यात आलं. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष मनोहर मामा क्षीरसागर यांनी आपलं मनोगत मांडलं.
आमच्या श्री संत सेना नाभिक समाज संस्थेतर्फे श्री संत सेना महाराजांची पुण्यतिथी सहाशे पंचावन्न सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही साजरी करणार आहोत. तारीख एकोणीस एकोणीस ते वीस तारीख दोन दिवस त्याचा कार्यक्रम असतो आणि वीस तारखेला गुलालाचा कार्यक्रम झाला की त्यानंतर ज्येष्ठांच्या हातनं महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. हे आमचे दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम आहेत, तरी सर्व समाज बांधवांनी यावे.
महाराष्ट्र शासनाने केशकला शिल्प महामंडळाची स्थापना केली आहे. त्याच्या माध्यमातून नाभिक समाज व दुकानदारासाठी महामंडळाच्या माध्यमातून एक लाख ते पंधरा लाख रुपयापर्यंतचे कर्ज वितरण लोकमंगल बँकेच्या माध्यमातून होणार आहे. तरी नाभिक बांधवांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
संत सेना महाराज केश शिल्प महामंडळ नाभिक समाजाचा स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्यात आलेलं आहे. सोलापूरचे लोकप्रिय आमदार सुभाष बापू देशमुख, लोकमंगल बँक संस्थापक अध्यक्ष बापू यांनी नाभिक समाजासाठी आपल्या बँकेतून आपल्या नाभिक समाज बांधवांसाठी महामंडळाच्या माध्यमातून कर्ज वितरण आणि कर्जाची माहिती यासाठी दोन तारखेला महाशिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिरासाठी तमाम नाभिक समाज बांधव, सोलापूर शहर असू द्या किंवा जिल्हा असू द्या किंवा महिला ब्युटी पार्लर महिला असू द्या, या सर्वांनी फडकुले सभागृह सिद्धेश्वर मंदिर शेजारी सकाळी दहा वाजता सर्वांनी उपस्थित राहावं. जास्तीत जास्त आपल्या नाभिक समाज व महिलांनी याचा लाभ घ्यावा. ही संधी कधी परत मिळणार नाही. अशा या संधीचा फायदा नक्की नाभिक समाजाने घ्यावं. कोणाला कर्ज घर घ्यायचं असेल, कोणाला गाडी घ्यायची असेल, कोणाला दुकानातलं फर्निचर करायचं असेल, यासाठी ही सुवर्ण संधी ही परत नाभिक समाजाला कधी मिळणार नाही. महाराष्ट्र शासनाने आपल्या स्वतंत्र महामंडळ स्थापन केलेलं आहे. याचं निश्चितच महाराष्ट्रातून पहिल्यांदा या केल कला शिल्प महाबोर्डाचं वितरण या सोलापूर शहरातून सुरुवात होती. यासाठी तमाम नाभिक समाजाने व महिलांनी याचा नक्की लाभ घ्यावा.
संत सेना महाराज केश शिल्पी महामंडळ याच्या माध्यमातून Lokmangal bank cooperative of limited Solapur यांच्या वतीनं आपल्याला जे संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळ यांनी जे कर्जाची रक्कम परतावा या संदर्भात जे आपल्याला हे केलेलं आहे, नाभिक समाजाला जे वरचेवर प्रगती व्हावं ह्यासाठी माननीय श्री सुभाष बापू देशमुखांनी ही जी योजना आखली आणि हे महामंडळाची योजना आहे आणि बापूने ते आत्मसात करून ते आपल्या लोकमंगलच्या माध्यमातून ते आत्मसात केलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा आभार मानतो.
महाराष्ट्र शासनाकडून श्री संत सेना महाराज केशशिल्पी योजना नाभिक समाजासाठी एक स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची योजना मंजूर झालेली असून या योजनेचा लाभ नाभिक व्यवसायाच्या वाढीसाठी होणार आहे. तर लोकमंगल बँकेच्या माध्यमातून हा कर्ज पुरवठा दिला जाणार आहे. तर सर्व दुकानदारांनी याचा लाभ घ्यावा. याचं मार्गदर्शन म्हणून स्वतः सुभाष बापू देशमुख या दोन ऑगस्ट रोजी शनिवारी फडफुले सभागृह येथे या कर्जाविषयी मार्गदर्शन करणार आहेत. तर तमाम शहरातील किंवा सोलापूर जिल्ह्यातील नाभिक समाजाच्या दुकानदारांनी आपल्या व्यवसाय वाढीसाठी, दुकान खरेदीसाठी याचा लाभ घ्यावा.
या प्रसंगी संत सेना दुकानदार संघाचे अध्यक्ष अभय कुमार कांती, प्रभाकर भालेकर, आनंद सिंगराल, संतोष धोत्रे यांनी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे. याप्रसंगी मल्लीनाथ चौधरी, संजय येऊलकर, आनंद राऊत, मोहन जमदाडे, भारत क्षीरसागर, विकास टिळेकर, मारुती चिखले, नंदकुमार दळवी यांच्यासह नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.